हिंदूंनो मुसलमानांना घाबरू नका, काँग्रेसचा हिंदूंना सल्ला देण्यात आला. जय महाराष्ट्रच्या विशेष मुलाखतीमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांचं वक्तव्य, यांनी सल्ला दिलेला आहे. हिंदूंनो मुसलमानांना घाबरू नका असा सल्ला पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडून देण्यात आलाय. काँग्रेसचा हा हिंदूंना सल्ला देण्यात आलाय.
मला वाटतं जर आपण राज्यघटनेमध्ये सर्व धर्म समान आहे असं म्हटलं तर फक्त हिंदू असलेल्यांना सवलती द्यायच्या, हिंदू दलितांना सवलती द्यायच्या, हिंदू ओबीसींना सवलती द्यायच्या, हे योग्य नाही आहे. त्यामुळे ज्या ज्या समाजाची माणसं जी काम करतात, जे हिंदू ओबीसी काम करतात, त्याकरता विचार आम्ही केला होता.
जी.
पण सरसकट देण्याची भीती नाही. पण मोदी मला समजत नाही की आज हिंदू समाज हा मुस्लिम समाजापेक्षा 5 पट मोठा समाज आहे. मग तुम्ही का घाबरताय? अशी भीतीचं वातावरण का निर्माण करताय? का हा न्यूनगंड कुठून आला?
शिवसेना आमदार राजेश क्षीरसागर यावरती काय म्हणाले पाहूयात.
सर्वप्रथम मी या राज्याचे माजी मुख्यमंत्री pritviraj chavhan यांचे या ठिकाणी जाहीर आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी पहिल्यांदाच हिंदूंच्या बाबतीत काही चांगली भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला. पण माझा त्यांना सल्ला असा आहे की या राज्याचा इतिहास, या देशाचा इतिहास त्यांना कळला नसावा. ज्या वेळेला हिंदूंच्या नादाला कोणी लागतो त्यावेळेला छत्रपती शिवरायांनी एक इतिहास घालून दिलेला आहे, अफजल खानाचा कोतळा बाहेर काढल्याचा. आणि त्यामुळं हिंदू कुणाला घाबरत नाही ते मी पहिला त्यांना सांगू इच्छितो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आज तुम्ही निवडणूक ही चुकीच्या मार्गावर नेऊ नका. तुमचे नेते, काँग्रेसचे नेते किंवा काँग्रेसची सत्ता असताना गरिबी हटाव ही तुमची भूमिका किती गरिबी हटवली गेली तुम्ही ते पहिला सांगा आणि विकासाच्या मुद्द्यावर बोला. गेल्या 10 वर्षामध्ये पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी जो विकास केलेला आहे तो तुम्हाला कधी जमला नाही आणि म्हणून आज जनता, मतदार पूर्ण एनडीएच्या बाजूने आहेत, महायुतीच्या बाजूने आहेत. आणि म्हणून तुम्ही हिंदूंची काळजी करू नका, हिंदूंना तुमची गरज नाही आहे, हिंदू सक्षम आहे. छत्रपती शिवरायांचा इतिहास तुम्ही आठवा, शाहिस्तेखानाची बोटं तोडलेली आठवा, अफजल खानाचा कोतळा काढलेला आठवा आणि त्यामुळे तुम्ही कसलीही काळजी हिंदूंच्या बाबतीत करू नका.